ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये गाडी लावण्याच्या वादातून मोठा राडा झालाय. कल्याणच्या बैल बाजार परिसरात हा राडा झालाय. लोखंडी रॉडने दोघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असून दुसऱ्याला किरकोळ दुखापत झाली आहे. सध्या या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हे दोघे कोण होते, त्यांची नावं अजून समोर आलेली नाहीत. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी तपास सुरू केलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.